प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव संपूर्ण देशभरात अगदी मोठ्या उत्साहात साजरा होतोय. चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. अयोध्येमध्ये रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. मंदिरात आकर्षक सजावट केलेली आहे. अगदी रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. हे दृश्य आपण बघू शकतो. सुंदर अशा फुलांनी आरास केलेलं, विद्युत रोषणाईनं नटलेलं, सजलेलं हे राम मंदिर. आणि तुम्ही सुद्धा घर बसल्या पुढारी न्यूजच्या माध्यमातून ही अयोध्येतल्या राम मंदिराची थेट दृश्य पाहताय. आजच्या रामनवमी निमित्त तुम्ही सुद्धा रामलल्लाचं दर्शन घेऊ शकताय. जय श्रीराम असं म्हणत हे सगळे भाविक अगदी रात्रीपासूनच रामलल्लाच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत. अयोध्येच्या राम मंदिरामध्ये गर्दी झालेली आहे, ही दृश्य आपण बघतोय. तर रामनवमीचा उत्साह शिर्डीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. शिर्डी साईबाबा संस्थानच्या श्री रामनवमी उत्सव आता सुरू झालेला आहे आणि यावर्षी 100 पेक्षा अधिक पायी पालख्या या शिर्डीमध्ये दाखल झाल्यात. गुढीपाडव्याच्या आधीपासूनच अनेक भाविक मुंबईतून पायी यात्रा करत शिर्डीत दाखल होतात आणि या उत्सवाला शतकांची परंपरा आहे. महाराष्ट्रासह गुजरात, गोवा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यांमधून पालख्या शिर्डीत येतात. तर रामनवमीच्या निमित्ताने मुंबई, Pune, Nashik, Buldhana च्या विविध भागांमधून निघणाऱ्या सार्वजनिक यात्रा आणि मिरवणुका हे सुद्धा आकर्षणाचे विषय ठरतात. भाविकांसाठी महाप्रसादाचं सुद्धा ठिकठिकाणी आयोजन केलेलं असतं. आता सध्या आपण ही दृश्य बघतोय Nashik च्या काळाराम मंदिरातली, Nagpur मधल्या पोदारेश्वर राम मंदिरातली, वडाळ्यातल्या श्रीराम मंदिरातली आणि शिर्डीच्या साईबाबा मंदिरातली. तुम्ही सुद्धा पुढारी न्यूजच्या माध्यमातून आजच्या रामनवमीच्या दिवशी घरबसल्या गाभाऱ्यातल्या रामलल्लाचं दर्शन घेऊ शकताय. सगळीकडेच प्रभू श्रीरामांच्या नावाचा जयघोष होतोय. पारंपरिक वाद्यांच्या तालावर आरती करत भजन गात रामनवमीचा हा उत्साह सगळीकडे पाहायला मिळतोय. आणि पुढारी न्यूजवर सध्या आपण दृश्य बघतोय Nashik च्या काळाराम मंदिरातली, Nagpur च्या पोदारेश्वर राम मंदिरातली, वडाळ्याच्या श्रीराम मंदिरातली आणि शिर्डीत साईबाबा संस्थांकडून सुद्धा रामनवमीचा जो उत्साह साजरा केला जातोय त्याची.
सध्या आपल्यासोबत Nashik मधून काळाराम मंदिर परिसरातून प्रतिनिधी किरण ताजणे जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण आणखी तपशील घेणार आहोत. किरण, काय नेमकं वातावरण सध्या पाहायला मिळतंय Nashik मध्ये? किती गर्दी आहे भाविकांची काळाराम मंदिरात दर्शनासाठी?
वृद्धी खरं तर रामनवमीचा उत्सव म्हटला की Nashik च्या पंचवटी परिसरामध्ये रामभक्तांची मोठी गर्दी होत असते आणि आजच्या दिवशी जर बघितलं तर राम मंदिराच्या बाहेर मोठ्या रांगा दर्शनासाठी लागलेल्या आहेत. सध्या मी काळाराम मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आहे आणि याच ठिकाणी जर बघितलं तर मंदिराची जी सजावट आहे ती या ठिकाणी उत्तम प्रकारे करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरातील सभामंडपामध्ये देखील या ठिकाणी भजन कीर्तन यासोबतच विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. जे रामभक्त आहेत ते सकाळपासूनच या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी रांगा लावून आहेत. पहाटेच्या वेळेला मंदिरामध्ये अभिषेक पूजा सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर अभिषेक पूजेनंतर या ठिकाणी मंदिर जे आहे ते दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर आत्ताच्या घडीलाही मंदिरामध्ये अभिषेक पूजा या ठिकाणी सुरू आहे. दुसऱ्या बाजूला 12 वाजता राम जन्म सोहळ्याची तयारी काही वेळातच सुरू होईल आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर मोठ्या भक्तिभावानं खरं तर या पंचवटी परिसरामध्ये असलेल्या ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी या ठिकाणी खरं तर गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
जी
काही या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या भाविकांशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दर्शनासाठी आलेला आहात, काय भावना आहे आजच्या दिवशी?
खूप एकदम छान वाटतं, एकदम मस्त वाटतं आहे आणि आनंद प्रसन्न वाटतंय.
छान वाटतं अशा स्वरूपाची प्रतिक्रिया आहे. महिला आहेत, दर्शनासाठी आलेला आहात, आजच्या दिवसाचं काय महत्व आहे आणि त्या दृष्टीने आपण दर्शनाला
आज रामनवमी आहे आणि सकाळी सकाळी रामाचं दर्शन आणि हिंदू संस्कृतीतून जय श्रीराम.
बघतोय की हिंदू संस्कृतीमध्ये रामाचं दर्शन घेण्याचं महत्व आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर रामनवमीच्या निमित्तानं सकाळी सकाळी रामाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविक जे आहे ते काळाराम मंदिरामध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मोठा उत्साह या संपूर्ण परिसरामध्ये रामभक्तांचा आपल्याला पाहायला मिळतोय. रिद्धी.
जी जी निश्चित किरण, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. याच्यानंतर आपण शिर्डीमध्ये कसा उत्साह आहे ते जाणून घेणार आहोत. शिर्डीमधून आपले प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्याशी जोडले गेले. प्रशांत, शिर्डीमध्ये कसा रामनवमीचा उत्साह आहे, तिथे कशा पद्धतीने मंदिर संस्थांना भाविकांसाठी आता तयारी केलेली आहे?
संमतीने सुमारे 114 वर्षापूर्वी शिर्डीत जो आहे रामनवमी उत्सव साजरा सुरुवात झाली. शिर्डीचा रामनवमी उत्सव म्हणजे शिर्डी गावची यात्रा असते आणि शिर्डीच्या रामनवमी उत्सवाला खास साईंचं दर्शन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे साईंना रामाचं स्वरूप मानत भक्त येत असतात. साईबाबा संस्थांनी यंदाच्या वर्षी मोठी तयारी केलेली आहे. आज जर बघितलं तर शिर्डीत सुमारे 200 अधिक पायी पालख्या ज्या आहे त्या दर्शनासाठी शिर्डीत आलेल्या आहे. आपण जर बघितलं तर शिर्डीच्या साईबाबा मंदिर परिसराला संपूर्णपणे अशी फुलांची जी आहे ती सजावट करण्यात आलेली आहे. आज पहाटे काकड आरतीनंतर साईबाबाच्या द्वारकामाईत जे अखंड साईचरित्र पारायण जे कालच्या उत्सवाच्या पहिल्या दिवसापासून सुरू झालं होतं त्याची समाप्ती झाली. त्यानंतर साईबाबांच्या पोथीची, फोटोची आणि विनेची मिरवणूक जी आहे ती द्वारकामाईतून पुन्हा जी आहे साई मंदिरात आणण्यात आली. साई मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी विधिवत पूजन पार पडलं. अनेक भक्तांनी जे कावडीने जल जे आणलेले आहे, गोदावरी आणि विविध नद्यातून जे जल आणलेले आहे त्या जलाने साईबाबांना मंगल स्नान घालण्यात आलं आणि त्यानंतर जे आहे ती दर्शनाला जे आहे भक्तांना सोडण्यास सुरुवात झालेली आहे. आज अनेक भक्त जे आहेत ते दिवसभर या ठिकाणी दर्शन घेतील. भक्तांची होणारी गर्दी लक्षात घेता आज रात्रभर जे आहे साईबाबांचं मंदिर खुलं राहणार आहे. त्यामुळे समजा रात्रीची शेज आरती आणि त्याचबरोबरीने उद्याची काकड आरती होणार नाहीये. बाबांच्या मंदिराच्या जवळ आज राम जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. चांदीच्या पाळण्यात रामाची प्रतिमा ठेवून मोठ्या उत्साहात जो आहे तो राम जन्मोत्सव साजरा केला जातो.
जी जी निश्चित. प्रशांत, तुम्ही सुद्धा आमच्याशी असे जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना दृश्य दाखवतोय Nashik मधल्या काळाराम मंदिरातली, Nagpur च्या पोदारेश्वर राम मंदिरातली, वडाळ्या तिकडे मुंबईतल्या श्रीराम मंदिरातली आणि शिर्डीतल्या साईबाबा संस्थान मंदिरातली. आजच्या रामनवमीच्या दिवशी Pudhari Newsचे सुद्धा सगळे प्रेक्षक घरबसल्या प्रभू श्रीरामांचं ठिकठिकाणचं हे सुंदर मनोहर रूप आज पाहू शकतात, दर्शन घेऊ शकतात. आणि पुन्हा एकदा ही अयोध्येतली दृश्य, रामलल्लाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची झालेली ही अलोट गर्दी आपण बघतोय. जय श्रीरामचा जयघोष करत हे सगळे भाविक इथं अयोध्येमध्ये आता गर्दी करतायत. अगदी रात्रीपासूनच रामलल्लाच्या दर्शनासाठी ही गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आत्ताची ही दृश्य पहाटेची Nashik मधली काळाराम मंदिर परिसरातली विद्युत रोषणाई केलेली आहे. केळीचे खांब लावून पारंपरिक पद्धतीनं मंदिर सजवलं गेलेलं आहे. रांगोळी भव्य दिव्य काढली जाते. रामनवमी निमित्त आलेल्या सगळ्या भाविकांचं सुद्धा स्वागत केलं जाते. ठिकठिकाणी मंदिर संस्थांकडून, समित्यांकडून सुद्धा जय्यत तयारी करण्यात आलेली आहे, कारण भाविकांची आज प्रचंड गर्दी होणार आणि त्या दृष्टीनं सगळ्या सोयी सुविधा सुद्धा समितीकडून पुरवल्या जात आहेत. Nashik, Nagpur, शिर्डी या सगळ्या ठिकाणी रामनवमीचा हा उत्साह पाहायला मिळतोय.
पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याशी बोलणार आहोत. किरण आपल्याशी Nashik मधल्या काळाराम मंदिर परिसरातून जोडले गेलेले आहेत. किरण, आज काळाराम मंदिरामध्ये प्रचंड गर्दी होणार, या गर्दीचं नियोजन नेमकं मंदिर समितीकडून कसं करण्यात आलंय?
रिद्धी, खरं तर रामनवमीचा उत्सव म्हटला की Nashik च्या काळाराम मंदिरामध्ये गर्दी ही आपसुकच आली आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ट्रस्टींच्या माध्यमातून या ठिकाणी खरं तर विशेष अशा स्वरूपाचं नियोजन केलं जातं. अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतो. मंदिरच्या माध्यमातून खाजगी सुरक्षा देखील या ठिकाणी आपल्याला अनेकदा बघायला मिळत असते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर याच ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याला बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे आणि त्यातूनच या ठिकाणी भाविकांना दर्शनासाठी खरं तर आतमध्ये सोडलं जात आहे. हा संपूर्ण पुढील बाजूचा जर परिसर बघितला मंदिराच्या तर त्या ठिकाणी असलेल्या सभा मंडपामध्ये देखील बॅरिगेटिंग करून ज्या रांगा आहेत त्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. एरवी जर बघितलं तर हा सभा मंडप खुला असतो आणि त्यातूनच थेट भाविक येतात आणि थेट श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जात असतात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर रामनवमीचा उत्सव आणि होणारी गर्दी बघता या ठिकाणी विशेष अशा स्वरूपाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण पलीकडच्या बाजूला जर बघितलं तर त्या ठिकाणी काही शाळकरी मुलं आहेत, ते देखील या ठिकाणी जो हरिपाठ आहे तो करतायत. दिंडी त्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्या चिमुरड्यांकडनं या ठिकाणी श्रीरामाच्या नामाचा गजर देखील केला जातोय. असं हे भक्तिमय वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये आजच्या दिवशी दिवसभर आपल्याला पाहायला मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे श्रीरामाच्या जन्माच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी विशेष अशा स्वरूपाचा सोहळा या ठिकाणी पार पडत असतो आणि त्या दृष्टीने देखील मोठी गर्दी होत असते.
जी
मात्र तत्पूर्वी सकाळच्या वेळेलाच या ठिकाणी रामाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रिद्धी.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.